Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
एक साडी पूरग्रस्त बहिणीला मदत नव्हे कर्तव्य, मोहोळ नारीशक्ती प्रतिष्ठानचा हृदयस्पर्शी भाऊबीज उपक्रम. अतिवृष्टीमुळे सीना व भोगावती नदीला आलेल्या महापुराने मोहोळ तालुक्यातील अनेक गावांवर संकट ओढावले. शेतकऱ्यांचे, ग्रामस्थांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि या वर्षीची दिवाळी त्यांच्यासाठी काळी ठरली. या संकटात हातभार लावण्यासाठी मोहोळ नारीशक्ती प्रतिष्ठान पुढे सरसावले. संस्थेच्या संस्थापिका सीमा पाटील यांनी एक साडी पूरग्रस्त बहिणीला या उपक्रमाचे आवाहन केले. या आवाहनाला मोठा प्रतिसाद मिळाला. मोहोळसह नाशिक, धुळे, पंढरपूर, पुणे आदी भागातील महिलांकडून तब्बल दोन हजार साड्या गोळा करून पूरग्रस्त महिलांपर्यंत पोहोचवण्यात आल्या. या उपक्रमात दानशूर नागरिक, महिला मंडळ, बचत गट आणि सुज्ञ ग्रामस्थ यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. दिवाळीचे औचित्य साधून मालिकपेठ, नरखेड, भोयरे, एकुरके, वाळूज, देवगाव, डिकसळ, आष्टा, शिरापूर, रामहिंगणी, नांदगाव, मुंडेवाडी अशा तेरा गावांमध्ये महिलांना साडीचोळी, दिवाळी किट, मुलांना फटाके, मिठाई व ग्रामपंचायतींना आकाशकंदील देऊन नारी शक्तीने भाऊबीज साजरी केली. संवाद साधताना अनेक महिला भावूक झाल्या, तर काहींच्या डोळ्यात पाणी, तर मुलांच्या चेहऱ्यावर अजूनही भीतीचे सावट दिसत होते. गावागावात अजूनही महापुराची चिन्हे उमटलेली होती. कुठे रांगोळी नाही, कुठे दिव्यांची रोषणाई देखील नाही. सीमा पाटील म्हणाल्या, आम्ही कारखानदार नाही, आमच्याकडे संपत्ती नाही, पण आमच्याकडे माणुसकीची संपत्ती आहे. दोन हजार महिलांकडून साड्या घेऊन दोन हजार महिलांपर्यंत पोहोचवणे हे आमचे कर्तव्य आहे, मदत नव्हे. या उपक्रमासाठी साड्या व दिवाळी किटचे साहित्य देणाऱ्या सर्व दानशूर महिला व नागरिकांचे त्यांनी मनःपूर्वक आभार मानले. त्या पंधराशे किटमधील साहित्य होते एक दोन साड्या, साबण, उटणे, पणती, मिठाई, सॅनिटरी नॅपकिन तसेच प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी आकाशकंदील. या अभियानांतर्गत परिश्रम घेतले कार्यकर्ते होते Deepali Sathe, Pragya Mali, doctor Ashwini Mane, doctor Ashwini Thorat, doctor Snehal Gaikwad, doctor Varsha Thorat, doctor Sheetal Holkar, Manisha Gaikwad, Mangal Avtare, Kavita Hadre, advocate Suchita Vankalse, प्राध्यापक सुप्रिया देशमुख, शुभांगी शेंडे, दुर्गा हंचे, शुभांगी मोरे, वनिता मांडकर, संजीवनी चराटे, सुरेखा गायकवाड, गंगा कुर्डे, महानंदा आंडगे, स्वप्ना कोकाटे, स्वाती थिटे, तारामती सुरवसे, पांचाळताई, प्राध्यापक सीमा गायकवाड, वंदना चव्हाण, अंजली चव्हाण, चंदा दळवी, स्वाती गायकवाड, दीक्षा गायकवाड, भाग्यश्री अबुज, स्नेहल सुरवसे, रेखा कांबळे, पिंकी भांगे, वर्षा डोके, मीरा मांडवे, मनीषा काळे, सुरेखा वाघमारे, बिस्मिल्ला शेख, सुलोचना पाटील, पुष्पा पवार, सुचिता गवळी, सुजाता माने, भारती बरे, कविता राऊत आणि इतर सर्व कार्यकर्त्यांचे अमूल्य योगदान लाभले.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.